सुरुवातीलाच मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बातमी, अखेर शरद पवारांनी डाव पलटी केला. अंतिम क्षणी अजित पवारांच्या चार सहकाऱ्यांना दाखवला सगळ्यात मोठा हिसका. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून अजित पवार यांच्या मृत्यूच्या नंतर राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावरती आणि शरद पवारांच्या विजयावरती सगळ्यात मोठं शिक्कामोर्तब. मुंबईमध्ये अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर सगळ्यात मोठ्या घडामोडी अतिशय वेगाने घडू लागल्या आहेत. पवार घराण्यामध्ये फूट पाडण्यासाठी काही नेते पुढे आले होते, मात्र त्या नेत्यांचं संपूर्ण बाहेर त्या नेत्यांना बाहेर काढूनच शांत बसणार असे म्हणत मित्रांनो, राज्याच्या राजकारणात शरद पवारांनी आपला पुन्हा एकदा जुजबी बाणा तयार ठेवलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाला आठवडा होऊन गेला. 28 जानेवारीच्या सकाळी अजित पवार यांच्या विमानाला बारामती अपघात झाला. मुंबईहून बारामतीला जात असताना अजित पवारांचं विमान कोसळलं. या अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला. अजित पवार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचार समाजासाठी बारामतीला आले होते. मात्र अजित पवार यांच्या अपघाताबद्दल, निधनाबद्दल अनेकांनी संशय व्यक्त केला आहे, परंतु 4 नेत्यांनी संशय व्यक्त केलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी अपघातानंतर अनेक प्रश्न उपस्थित केलेत. विमानात 6 क्षण असल्याचं, 6 जण असल्याचं सांगण्यात आलं, मात्र प्रत्यक्षात 5 जणांचे मृतदेह कसे मिळाले असा प्रश्न थेट विचारलाय. यावेळी मित्रांनो, दुसरीकडे अजित पवार यांच्या सोबत असणारे काही नेते मात्र आता तोंडावरती उघडे पडलेत. प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय की मला कोणत्याही प्रकारची काळजी नाही. सुनेत्रा पवार जरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष झाल्या तरी मला कोणत्याही प्रकारचं काही घेणं देणं नाही. परंतु प्रफुल्ल पटेल यांनी दादांच्या जाण्यानंतर अवघ्या 2 दिवसामध्ये ज्या प्रकारच्या हालचाली केल्या त्यावरून मित्रांनो, प्रफुल्ल पटेल यांना देशाचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अध्यक्ष व्हायचं होतं हे आता निष्पन्न होत आहे. परंतु आता प्रफुल्ल पटेल यांचं सगळं राजकारण उघडं पडल्यामुळे शरद पवारांनी एका दगडात सगळेच पक्षी गारद केल्याची चर्चा मुंबईमध्ये सुरू झाली. आज सुनील तटकरे यांनी देखील आता समोर येऊन म्हटले की माझं नाव मुद्दामून माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला जातोय. मला अशा कोणत्याही प्रकारची पदाची आशा नव्हती. अजित पवारांच्या घरामध्येच राष्ट्रीय अध्यक्ष राहावं आणि उपमुख्यमंत्री देखील सुनेत्रा पवार व्हाव्या हीच माझी पहिल्यापासूनची आणि पुढे देखील इच्छा असणार आहे असं सुनील तटकरे यांना पुढे येऊन म्हणावं लागलं. परंतु मित्रांनो, आज शरद पवारांच्या इथे बैठक झाल्याच्या नंतर मात्र सगळ्या घडामोडी घडून आल्या आहेत. दुसरीकडे अजित पवारांचा हा अपघात नसून घातपात असल्याची माहिती सध्या अमोल मिटकरी यांनी जोरदार आरोप केला आहे. त्यांनी म्हटलंय, दादांची शपथ, तर जर कोणी जर हे केलं असेल तर त्यांच्या घरामध्ये चिता जाळा देखील कुणी शिल्लक राहणार नाही, असा थेट इशारा अमोल मिटकरी यांनी केला आहे. त्यामुळे दादा हे महाराष्ट्राचे सगळ्यात आवडते दादा होते. दादांचं जाणं हे आमच्यासाठी सगळ्यात दुःखदायक असल्याचं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. ब्लॅक बॉक्सचा डेटा सार्वजनिक केल्यानंतर घातपाताचा संशय दिसला तर दादांची शपथ घेऊन सांगतोय, त्याच्या घरात त्याची चिता जळायला कुणीच शिल्लक राहणार नाही, अशी धमकी किंवा इशारा समजा, असं अमोल मिटकरी स्पष्टच बोलले. दुसरीकडे मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून राष्ट्रवादीचं विलिनीकरण होऊ नये यासाठी काही लोक पाण्यात देव ठेवून आहेत, परंतु शरद पवारांनी मात्र बारामतीमध्ये काल बैठक घेऊन त्या चार चौकटींना, चार नेत्यांना राष्ट्रवादीतून बाहेर काढण्याच्या जोरदार प्रयत्नांना एक नवीन सुरुंग लावला आहे. मित्रांनो, दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये अजित पवारांची इच्छा होती की शरद पवारांसह सगळीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र व्हावी, परंतु भारतीय जनता पार्टीला देखील असं वाटतंय की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊ नये. परंतु शरद पवार हे मात्र सगळ्यांचेच बाप असल्याचं या उदाहरणावरून समजतंय, कारण की देवेंद्र फडणवीस यांच्याच केंद्रातील बड्या नेत्यांना असं वाटतंय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ नये. कालच प्रफुल्ल पटेल यांनी अमित शहा यांच्यासह देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्यांच्यामध्ये चर्चा घडवून आणली. यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरण होऊ नये असा त्यांचा अट्टाहास होऊ शकतो. परंतु मित्रांनो, इकडे हे शरद पवार आहेत. शरद पवारांनी मात्र आपली राजकीय खेळी करत राज्याच्या राजकारणामध्ये आता नवीन राजकारण आणलं असून महाराष्ट्राच्या राजकारणात दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र आणून चार बड्या नेत्यांना थेट घरचा रस्ता दाखवण्याची जोरदार तयारी पवारांनी आधीच आखली होती आणि आता हळूहळू ते संपूर्ण होईलच. परंतु जोपर्यंत अजित पवारांचा तेरवा होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं राजकारण करणार असल्याचं पवार घराण्याने म्हटलंय. त्यामुळे 9 तारखेच्या नंतर राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठे राजकीय भूकंप आपल्याला पाहायला मिळतील. रोहित पवारांनी देखील आज स्पष्टपणे म्हटलंय की अजित पवारांच्या विमानात नेमकं काय झालं, नेमक्या काय घडामोडी घडल्या, या सगळ्या घडामोडी आम्ही 9 तारखेला बोलणार आहोत. 9 तारीख ही महाराष्ट्राच्या इतिहासातील सगळ्यात मोठी तारीख असेल असं रोहित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे त्या दिवशी कोणकोणत्या नेत्यांची हकालपट्टी होणार, कोणकोणत्या नेत्यांना पवार घरचा रस्ता दाखवणार हे लवकरच कळेल. मात्र भाजपसाठी देखील सगळ्यात मोठी बातमी ही असेल की राष्ट्रवादी जर सत्तेतून बाहेर निघाली तर अजित पवारांची राष्ट्रवादी देखील सत्तेतून बाहेर निघाली तर मात्र केंद्रात भाजपला तगडा झटका बसून भाजप सत्तेच्या बाहेर सुरुंग लावण्यात देखील शरद पवारांना मोठं यश मिळू शकतं. हीच बातमी शरद पवार सध्या वारंवार भाजपला सांगतायत. भाजपला देखील आता तशा प्रकारची खूप भीती वाटते. शरद पवारांनी जर सूत्र हातात घेतली तर केंद्रातील, राज्यातील सत्ता एका क्षणात जाऊ शकते, हे भाजप देखील माहिती आहे. त्यामुळे आता फडणवीस यांना न बोलण्याची सूचना दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे हा 84 वर्षाचा योद्धा या राजकीय खेळीमध्ये जिंकल्याचं आत्ताच जग जाहीर झालंय. त्यामुळे या चार नेत्यांना पवार आता भारी पडलेत हे मात्र नक्की. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.